स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांची रणधुमाळी सुरू झाली असून येत्या 2 डिसेंबर रोजी मतदान पार पडणार आहे. त्या अनुषंगाने सर्वत्र राजकीय पक्षाकडून जोरदार प्रचार होताना दिसतंय. कर्जत खालापूर विधानसभा मतदारसंघात भाजपा, शिवसेना शिंदे गट व RPI अशी अभेद्य महायुती पाहायला मिळते. या दरम्यान खोपोली नगरपरिषद निवडणुकीच्या अनुषंगाने खोपोली शहरातील प्रभाग क्रमांक 4, 5, 6, 10, 11 व प्रभाग क्रमांक 14 या प्रभागामध्ये महायुती प्रचार कार्यालयाचे उद्घाटन करण्यात आले. दिनांक 21 नोव्हेंबर रोजी खोपोली नगर परिषद प्रभाग क्रमांक 4, 5, 6, 10, 11 व 14 या महायुती प्रचार कार्यालयाचे उद्घाटन पनवेल विधानसभा मतदारसंघाचे आमदार प्रशांत ठाकूर व कर्जत खालापूर विधानसभा मतदारसंघाचे आमदार महेंद्र थोरवे यांच्या प्रमुख उपस्थितीत पार पडले. यावेळी खोपोली नगर परिषदचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार कुलदीप शेंडे व नगरसेवक पदाचे सर्व उमेदवार तसेच शिवसेना, भाजप, RPI महायुतीचे सर्व पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. या प्रसंगी बोलताना आमदार महेंद्र थोरवे यांनी खोपोलीकर विकासाला मत देत आहेत. खोपोलीकरांनी उत्स्फूर्तपणे मताचे दान टाकून मला आमदार केलं आहे. त्याचप्रमाणे कुलदीप शेंडे हेच खोपोलीचे नगराध्यक्ष होणार व सर्व उमेदवार निवडून येतील असा ठाम विश्वास त्यांनी यावेळी व्यक्त केला.